नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. पाहुयात काही ठळक घडामोडी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज झालेल्या भाजपा संसदीय समितीच्या बैठकीत भाजपाच्या सर्व आमदार आणि खासदारांना आठ नोव्हेंबर ते एकतीस डिसेंबर या कालावधीतल्या बँक खात्यांमधल्या व्यवहारांची माहिती भाजपाचे अध्यक्ष अमित शहा यांच्याकडे देण्याचे आदेश दिले आहेत. आयकर सुधारणा विधेयक काळा पैसा पांढरा करण्यासाठी नाही, तर हा पैसा गरिबांसाठीच्या कल्याणकारी योजनांमध्ये वापरण्यासाठी आहे, असं मोदी यांनी स्पष्ट केलं. या विधेयकाच्या तरतुदीनुसार काळा पैसा जाहीर करणाऱ्यांना पन्नास टक्के रक्कम कर आणि दंडाच्या स्वरूपात भरावी लागणार आहे. ही रक्कम गरिबांसाठीच्या कल्याणकारी योजनांमध्ये वापरण्यात येणार आहे. महाराष्ट्र आणि गुजरातमधल्या नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीत मिळालेल्या विजयाबद्दल राज्यांमधल्या नेतृत्वाचं आणि कार्यकर्त्यांचं पंतप्रधानांनी कौतुक केलं आहे. विमुद्रीकरणानंतर बँकेत ठेवलेल्या बेहिशोबी रकमेवर कर आकारण्यासाठी प्राप्तिकर कायदा सुधारणा विधेयक लोकसभेत आज गदारोळातच कुठलीही चर्चा न होता मंजूर झालं. त्यामुळे लोकसभेचं कामकाज आज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावरून संसदेच्या दोन्ही सभागृहात आजही गदारोळामुळे कामकाजात वारंवार व्यत्यय येत राहिला. गदारोळामुळे राज्यसभेचं कामकाजही दुपारी दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. जम्मू शहरात वीरमरण आलेल्यांमध्ये पंढरपूरचे कर्नल कुणाल गोसावी आणि नांदेडचे जवान संभाजी कदम यांचा समावेश आहे. नगरोटा इथं आज सकाळी पोलिसांच्या गणवेशात आलेल्या काही दहशतवाद्यांनी लष्कराच्या तळावर हल्ला केला. लष्कर आणि दहशतवादी यांच्यात अजूनही गोळीबार सुरू असून या चकमकीत चार दहशतवाद्यांचा खात्मा झाल्याचं वृत्त आहे. या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर जम्मू श्रीनगर राष्ट्रीय महामार्ग बंद करण्यात आला असून जम्मू शहरात दक्षतेचा इशारा देण्यात आला आहे. पाकिस्तानच्या हल्ल्याला चोख प्रत्युत्तर द्यायला भारतीय लष्कर सक्षम आहे, असं प्रतिपादन संरक्षण राज्यमंत्री सुभाष भामरे यांनी केलं आहे. ते आज पुण्यात बोलत होते. राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनीच्या एकशे एकतीसाव्या तुकडीची पासिंग आउट परेड आज सकाळी भामरे यांच्या उपस्थितीत झाली. या परेडनंतर भामरे बातमीदारांशी बोलत होते. तंत्रज्ञानाबाबत स्वावलंबी होण्याच्या दृष्टीनं संरक्षण विभाग आगेकूच करत असून प्रबोधिनीतही त्या अनुषंगानं नवे अभ्यासक्रम सुरू करण्यात आले आहेत, असं भामरे यांनी सांगितलं. पाकिस्तानात चुकून सीमा ओलांडून गेलेल्या चंदू चव्हाणला परत आणण्यासाठी सर्व प्रयत्न सुरू असून तो लवकरच परत येईल, असा विश्वास भामरे यांनी यावेळी व्यक्त केला.
राज्य सरकारच्या विविध योजनांसाठी ओळखपत्र म्हणून आधार क्रमांक हा एकमेव निकष असण्यासाठी सर्वसमावेशक नियम तयार करण्याला राज्य मंत्रिमंडळानं मंजुरी दिली आहे. विविध योजनांचे लाभ वस्तूऐवजी रोख रकमेच्या स्वरूपात लाभार्थ्यांना देण्याच्या धोरणालाही आज मंजुरी मिळाली. हायब्रीड ॲन्युइटी तत्वावर राज्यातल्या रस्ते आणि पुलांची सुधारणा करण्याचा निर्णय घेण्यात आला. राष्ट्रीय नदी कृती योजनेअंतर्गत मुळा मुठा नद्यांच्या प्रदूषण निर्मूलनासाठी नऊशे नव्वद कोटींचा प्रकल्प राबवण्यालाही मान्यता देण्यात आली. शासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या प्रतिनियुक्तीविषयीचं नवं धोरण निश्चित करण्यात आलं. प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेअंतर्गत राज्यातल्या सव्वीस पाटबंधारे प्रकल्पांसाठी नाबार्डकडून कर्ज घ्यायला मंजुरी देण्यात आली. महाराष्ट्र परावैद्यक परिषद विधेयकात सुधारणा करण्यासही आज मान्यता देण्यात आली. नगरपालिका आणि नगरपंचायतींच्या पहिल्या टप्प्यात झालेल्या निवडणुकांमध्ये सत्ताधारी भाजपानं बाजी मारली आहे. केंद्र सरकारच्या विमुद्रीकरणाच्या निर्णयानंतर पहिल्यांदाच ग्रामीण आणि निमशहरी भागातल्या जनतेनं मतदानातून भाजपाला पसंती देत अप्रत्यक्षरित्या या निर्णयाला पाठिंबाच दर्शवला आहे. दोन हजार अकराला झालेल्या निवडणुकीच्या तुलनेत भाजपाच्या जागा तिपटीनं वाढल्या आहेत. यंदा पहिल्यांदाच झालेल्या नगराध्यक्षांच्या थेट निवडणुकीत एकशे सत्तेचाळीस जागांपैकी भाजपा बावन्न जागांवर तर खालोखाल शिवसेना पंचवीस जागांवर निवडून आली आहे. आठ नगराध्यक्ष असलेल्या भाजपाला आता बावन्न जागांवर सत्ता मिळाली आहे. भाजपाच्या नगरसेवकांच्या संख्येतही लक्षणीय वाढ झाली आहे. या निवडणुकीत भाजपाचे एकूण आठशे एक्कावन्न नगरसेवक निवडून आले. महाराष्ट्रापाठोपाठ गुजरातमध्ये झालेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीतही भाजपाला यश मिळालं आहे. छोटा उदयपूर इथं चारपैकी तीन जागा भाजपानं जिंकल्या. गोंदल इथं बावीस पैकी अठरा जागा भाजपानं जिंकल्या. कनकपूर कनसाड इथं अठ्ठावीस पैकी सत्तावीस जागांवर तर वापी इथं चव्वेचाळीस पैकी एक्केचाळीस जागांवर भाजपा विजयी झाला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हा विजय म्हणजे जनतेनं काळ्या पैशाच्या लढाईत सरकारसोबत असल्याचा कौल दिला आहे अशी प्रतिक्रिया व्यक्त केली. तळागाळात काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचे त्यांनी आभार मानले आहेत. मोहाली इथं भारत आणि इंग्लंड दरम्यान झालेल्या तिसऱ्या क्रिकेट कसोटी सामन्यात भारतानं चौथ्या दिवशीच आठ गडी राखून सहज विजय मिळवला. भारतापुढे विजयासाठी एकशे तीन धावांचं माफक आव्हान होतं. पार्थिव पटेलनं नाबाद सदुसष्ट धावा केल्या तर चेतेश्वर पुजारानं पंचवीस धावा केल्या. इंग्लंडनं कालच्या चार गडी बाद अठ्ठ्याहत्तर धावसंख्येवरून आजच्या दिवसाच्या खेळाला सुरुवात केली. मात्र भारताच्या गोलंदाजीसमोर इंग्लंडचे फलंदाज टिकाव धरू शकले नाहीत आणि इंग्लंडचा दुसरा डाव दोनशे छत्तीस धावांवर आटोपला. या सामन्यात पहिल्या डावात नव्वद धावा करून चार गडीही बाद केलेला रवींद्र जडेजा सामनावीर ठरला. पाच सामन्यांच्या या कसोटी मालिकेत भारतानं दोन शून्य अशी आघाडी घेतली आहे. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.